शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. गेले 2 दिवस काही तांत्रिक अडचणीमुळे आपण व्हिडिओ देऊ शकलेलो नाहीत. मी आउट ऑफ स्टेशन असल्यामुळे आणि प्रवासात असल्यामुळे व्हिडिओ प्रसिद्ध करता आला नाही, त्यामुळे आपण हा दुपारीच व्हिडिओ प्रसिद्ध करतो. सध्या महाराष्ट्रामध्ये अतिशय अनुकूल अशा प्रकारचं कमी दाबाचं वातावरण असल्यामुळे अनेक विभागात काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी केवळ ढगाळ परिस्थिती, तर कोकण किनारपट्टीला संततधार पाऊस चालू आहे. कमी दाबाचं वातावरण पूर्णतः मराठवाडा, विदर्भ असं केंद्रित झालेलं असून बऱ्याच विभागात म्हणजे मुख्यत्वे करून लातूर, धाराशिव, नांदेड, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव आणि धुळे या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. संपूर्ण कोकण किनारपट्टीला संततधार पाऊस आहे. 21 तारखेचा अंदाज जर बघितला उद्याचा, तर संपूर्ण कोकण किनारपट्टीला पावसाची संततधार राहणार आहे. विदर्भात पावसाचा जोर वाढणार आहे आणि मराठवाड्यातही पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आपण केवळ 48 तासाचा अंदाज बघतो. विदर्भ मराठवाड्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता पुढील 2 दिवस आहे. कोकण किनारपट्टीतील पावसाचं वातावरण देखील सातत्याने पुढे चालू राहणार आहे. आज 20 तारखेला विदर्भ, मराठवाडा आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज आहे आणि महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार आपण बघतो की विदर्भ, मराठवाडा, कोकण असं पावसाळी वातावरण आज दिवसभर राहणार आहे आणि एकूणच काही ठिकाणी ढगाळ परिस्थिती तर काही ठिकाणी पावसाचं वातावरण अशी परिस्थिती आहे. नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात झाल्याची माहिती सकाळी काही शेतकऱ्यांनी कळवली आहे. तर मुंबईसह पुण्यापर्यंत म्हणजे सातारा पश्चिम, पुणे पश्चिम, संपूर्ण कोकण संततधार पावसाचा वातावरण आहे. काही अंशांनी हे पावसाचे वातावरण जे आहे ते 21 तारखेला म्हणजे उद्या महाराष्ट्राच्या उत्तरेला सरकणार आहे, म्हणजे मध्य प्रदेशवर त्याचा प्रभाव अधिक वाढणार आहे आणि कोकणातील पावसाचं वातावरण मात्र कायम राहणार आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, मराठवाडाचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण उद्या राहण्याची शक्यता आहे. साधारण आपण 48 तासाचा अंदाज जर बघितला तर उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. कोकणातील पावसाचं हलकंसं कमजोर होण्याची शक्यता आहे. आपण ECMWF मॉडेलनुसार सुद्धा अंदाज बघणार आहोत. सध्या कोकणामध्ये पावसाचा जोर दाखवण्यात आला आहे.
सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने किंवा पर्जन्यछायेच्या प्रदेशात उघडीप आहे. तर पावसाचा जोर विदर्भाचा आणि मराठवाड्याचा पूर्व भाग या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता आज दिवसभरात आहे. 21 तारखेला हे वातावरण थोडं उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे, म्हणजे मध्य प्रदेशकडे सरकेल. त्यामुळे मराठवाडा आणि विदर्भात पावसाळी वातावरण काही अंशाने राहणार आहे. कोकणातही पावसाचा जोर कायम राहील. इतर मॉडेलने दाखवल्याप्रमाणे 22 तारखेला हे वातावरण थोडं मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकणाच्याही उत्तर भागामध्ये हे वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही ठिकाणी केवळ ढगाळ परिस्थिती आहे, अतिशय हलकी बुंदाबांदी होते, परंतु कोकण आणि पूर्व विदर्भ याचं थोडं पावसाळी वातावरण अधिक क्षमतेने राहण्याची शक्यता आहे. कमी दाबाच्या क्षेत्राचा थोडा आढावा आपण 48 तासासाठी घेऊयात. आज 20 तारखेला संपूर्ण पूर्व विदर्भाच्या दिशेने हे वातावरण सरकण्याची शक्यता आहे. कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर कायम आहे. आपण बघतो महाराष्ट्राच्या उत्तरेला 1000 हेक्टापास्कलचा हवेचा दाब असून दक्षिणेला तो 1002 हेक्टापास्कलपर्यंत पोहोचलेला आहे. कमी दाबाचं क्षेत्र हे मध्य प्रदेश आणि छत्तीसगड असं असल्यामुळे साहजिकच पावसाचं वातावरण त्या दिशेने सरकतंय. सर्वच मॉडेल सध्या महाराष्ट्रामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती आणि कमी दाबाचं क्षेत्र दाखवत आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पावसाचा जोर वाढू शकतो असा अंदाज आहे. बंगालच्या उपसागरात एकापाठी एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याच्या जी शृंखला आहे ती पुढे सातत्याने चालू राहणार आहे. पुढील 3 दिवसामध्ये आपण बघतो पालघर ते अगदी गोव्यापर्यंत कोकण किनारपट्टीत पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. पूर्व विदर्भातही पावसाळी वातावरण कायम राहील. मात्र मराठवाड्याचा पश्चिमी भाग संपूर्ण पर्जन्यछायेच्या प्रदेशात नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्व, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, लातूर या भागात अतिशय हलक्या पावसाची शक्यता आहे. सांगली पूर्व भागामध्ये. इतरत्र मात्र मध्यम ते जोरदार पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि कोकणामध्ये राहण्याची शक्यता आहे. लाईव्ह स्वरूपामध्ये आपण बघतो की चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला या दिशेने पावसाळी वातावरण सरकू शकतं. कमी दाबाचं कोकण किनारपट्टीला जोरदार पाऊस राहणार आहे. त्यामुळे कमी दाबाचं वातावरण हे आता विदर्भाच्या दिशेने सरकत आहे. त्यामुळे विदर्भात आज दिवसभरात आणि उद्या देखील पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. हे वातावरण मध्य प्रदेशकडे सरकत असल्यामुळे याचा प्रभाव महाराष्ट्रात बऱ्याच अंशाने 22 तारखेला कमी होईल, परंतु कोकण, खास करून उत्तर कोकणामध्ये याचा प्रभाव राहण्याची शक्यता 22 तारखेला दाखवण्यात येते. त्यामुळे एकूणच कमी दाबाचा प्रभाव हा पुढील 2-3 दिवस राहण्याची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे या ठिकाणी सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना किंवा अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली या भागाच्या पूर्व भागात देखील पाऊस कमी राहील. नंदुरबार, धुळे आणि नाशिकच्याही पूर्व भागात पाऊस कमी राहण्याची शक्यता या दरम्यानच्या काळात आहे. एकूणच कमी दाबाचा प्रभाव विदर्भ आणि कोकण असा प्रभावी आहे. त्यामुळे अशाच प्रकारे आणि याच भागात पावसाचा जोर राहील. इतरत्र ढगाळ परिस्थिती आणि अतिशय हलके थेंब असू शकतात, बाकी प्रभाव नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.